नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही गोष्ट आहे 1986ची. माझा मित्र नंदूभाऊंच्या बाबतीत घडलेली. नंदूभाऊ त्यावेळेस 25 वर्षाचे होते. ते उधना यार्ड म्हणजे उधना स्टेशनाच्या पूर्वेकडील भाग, त्याला उधना यार्ड असं म्हणतात. लिंबायत हे लहानसे गाव व लिंबायत ते उधना स्टेशनापर्यंत बरेच प्लाट वगैरे पडलेले होते. संपूर्ण शेती होती अगोदर, तिथं प्लाट वगैरे पडले ते नवीन, संपूर्ण नवीन एरिया स्टेशनापासून लिंबायत गावापर्यंत, म्हणजे काही जास्त दूर नव्हतं ते, अर्धा मैलसुद्धा नव्हतं स्टेशनापासून, अगदी लागूनच आहे स्टेशनापासून, उधना स्टेशनापासून पूर्वेकडील भागात अतिशय लागूनच ते गाव होतं. आता नंदूभाऊ हे चांगले टेलर होते. उधना स्टेशनवर एक लहानसं एक दुकान होतं टेलरचं, तिथं ते कामाला होते. त्या दुकानावरती 3-4 लोक होते कामाला. आता उधना स्टेशनावरून पुढचा जो भाग होता लिंबायत भाग, संपूर्ण नवीन वस्ती, प्लाट एरिया पडलेला. आता 1986 म्हणजे त्यावेळेला नुकतेच प्लाट पडलेले होते. लोकांजवळ पैसे पण नव्हते की चांगले पक्के घर बांधू. फार थोडे पक्के घर होते, बाकीचे संपूर्ण पाट्यांचे घरं. आणि रस्ते तर अगदीच साधे, मेन रस्त्यावरती फक्त मुरुम टाकलेला आणि मधले रस्तेच झाले नव्हते, नुसते कच्चे मातीचे आणि पूर्ण सुपीक जमीन, काळीभोर माती. त्याच्यामुळे काय होतं, पावसाळ्यामध्ये पाऊस पडला इतका चिखल व्हायचा आणि पाट्यांचे घरांच्या गल्ल्या आणि त्या मधल्या भागात मुरुम नाही, काही नाही, काहीच नाही, रस्तेच बनलेले नाही, फक्त इलेक्ट्रिकचे खांबे होते, पाण्याची सोय केलेल्या होत्या, परंतु रस्त्याची सोय अजिबात नव्हत्या. पावसाळा लागला की एवढं चिखल व्हायचं तिथं की गुडघे इतके चिखलातून घरी जावं लागायचं. घरात घुसताना आधी बाहेर हातपाय धुवायचे, मग मध्ये घुसायचं. पुढे आलं का लोक रस्त्यावरती आलं का स्टेशनावर वगैरे कुठंतरी पाय वगैरे धुवून टाकायचे, इतकं चिखल होतं. मोटरसायकली सायकलीसुद्धा घरापर्यंत नेता येत नव्हते. जे मेन रोड होते तो संपूर्ण मुरमाचे केलेले होते, तिथं हातपाय धुवून घ्यायचे, सायकली घ्यायचे आणि कामावर निघून द्यायचे. मोटरसायकली सायकली संपूर्ण ज्या भागात चिखल नाही त्या भागात ते लावायचे. आता नंदूभाऊंचं घर पण असंच गल्लीत होतं.
उधना स्टेशन ओलांडलं का पुढे यायचं, तिथं एक नेर लागायची म्हणजे पाटाची चारी. ती नेर ओलांडली दुसरी नेर, दुसरी नेर म्हणजे पाटाची चारी ओलांडली का लगेच पुढे आलं का लगेच वस्ती होती. त्या वस्तीमध्ये त्यांचे घर होतं. नेहमीच सवय. आणि नंदू सायकल वगैरे काहीच न्यायची नाही, पैदलच जायचे. कारण 15-20 मिनटात ते उधना स्टेशनावर येऊन जायचे. उधना स्टेशनावरच्या अतिशय अरुंद पण खूप मोठा ब्रिज होता, म्हणजे दादरा. तर दादरावरून स्टेशनाच्या पुढच्या भागात म्हणजे पश्चिमेकडील भाग होता तो. त्या भागात उतरलं का लगेच स्टेशनावरती जे दुकान होते त्या दुकानावरती ते नंदू कामाला होते, टेलर काम करायचे. पावसाळ्याचे दिवस होते आणि दसरा जवळ आलेला होता. आता नवरात्र म्हटले म्हणजे नवरात्र दिवाळी म्हणजे टेलरच्या दुकानावरती कपडे शिवण्याची खूप गर्दी असते आणि गर्दी असल्यामुळे त्यांना रोजचे 11-12 असं टाईम व्हायचा रात्री घरी जाताना. त्या दिवशी रविवार होता. रविवारच्या दिवशी ते सकाळी डबा घेऊन निघाले आणि संध्याकाळी त्यांना कोणीतरी डबा पोचून द्यायचे. पण त्यांनी सांगितलं की बा आमचा मित्र तो पुढच्या भागात राहतो, म्हणजे स्टेशनाच्या पश्चिमेकडील भागात बरंच संपूर्ण फॅक्टऱ्या आणि पक्के रस्ते होते आणि तिथंच काही ठिकाणी वस्ती होती. तर 9 नंबरच्या रस्त्यावरती त्याचं घर होतं. त्यांनी सांगितलं की रविवारचे दिवस असल्यामुळे मी आता 3 कारागीर आणि एक मालक, 4च लोक होते. मी सर्वांसाठी मच्छी घेऊन आपण मच्छी पार्टी करू, माझ्या घराजवळ आहे, पूर्ण भाजी वगैरे तयार करून मी घेऊन येईल. झालं. मग त्यांच्या घरी नंदुबाने सांगितलं की संध्याकाळचा डबा पाठवू नका, मी रात्री 12 वाजेपर्यंत येतो, आमच्या संध्याकाळी दुकानावरच पार्टी. झालं. मग त्या दिवशी रविवारचे दिवस मित्रांनी मस्तपैकी संध्याकाळी मच्छी घेतली. उधना स्टेशनच्या बाहेरच भाजीपाला मच्छी संपूर्ण दुकानं राहायचे त्यावेळेला. बस तिथून मच्छी घेतली, घरी मच्छी बनवली. 9 वाजता तो मच्छी वगैरे घेऊन आला. दुकानावर एक काम करत होतेच. सर्वांनी यथेच्छ जेवण केलं, थोडी दारू पण पिली आणि जेवण झाल्यावर परत ते थोडंसं काम केलं त्यांनी. मग त्यांच्या लक्षात आलं, बापरे आता तर 12 वाजून गेलेले. मग दुकान बंद केलं, सर्व निघून गेले. आता नंदू पण निघाले. तोपर्यंत उधना स्टेशनावरती सुमसाम सर्व शांत होतं. आणि जो ओव्हरब्रिज आहे अतिशय अरुंद पण लांब, पूर्ण स्टेशनावरून पुढे वर्कशॉप आहे, यार्ड म्हणतात त्याला, तर संपूर्ण गाड्या वगैरे दुरुस्तीचं पण भाग आहे. तर पूर्ण लांबलचक ओव्हरब्रिज, ओव्हरब्रिजवरून पुढच्या साईडला उतरलं पूर्वेकडे का लगेच ते त्यांच्या लिंबायत गावाकडे निघून जायचे. पूर्ण तिकडे वस्ती. रात्रीची वेळ 12 वाजून गेलेच.
दुकान बंद केलं, मग ते निघाले. शांत रस्ता, ओव्हरब्रिजवरती आले. हातात छत्री होती. रेल्वेच्या ओव्हरब्रिजवरून ते जात होते, शांत एकदम. आणि अतिशय अरुंद असल्यामुळे पावसाळ्यात त्या ब्रिजवरती रात्री कोणीच बसलेलं राहायचं नाही, झोपलेलं नाही, काहीच नाही. संपूर्ण शांत रस्ता, खूप लांबलचक ब्रिज होता तो. त्या ब्रिजवरून ते हळूहळू जाऊ लागले. खाली स्टेशनावरती गंमत पाहत होते. स्टेशनावरती तुरळक लोक दिसत होते, गाड्या वगैरे नव्हत्या. हळूहळू हळू ते जाऊ लागले. इतर दिवशी कसं असतो, ब्रिजवरती भिकारी वगैरे भरपूर लोक असे झोपलेले असतात. एक दोन कोणी कोणी जाणारे येणार असतात. पण आता रात्र होऊन गेलेली, पावसाळ्याचे दिवस, कोण तिथं ओव्हरब्रिजवरती असणार, कोणीच नव्हतं. असे तिथं चालले. आता तिथं 1 नंबर प्लॅटफॉर्म, लगेच रेल्वे ट्रॅक पुढच्या 2 आणि 3 एकच मोठा प्लॅटफॉर्म आहे. एका साईडला 2 नंबर, त्या साईडला पूर्वेकडच्या साईडला 3 नंबर, बस. आणि मग पुढे संपूर्ण रेल्वे ट्रॅक, मालगाड्या वगैरे असं ते त्यांची गंमत पाहत पाहत निघाले. प्लॅटफॉर्मवरती तर कोणी नव्हतंच, शांत, एकदम शांतता. आता ओव्हरब्रिजवरती सुद्धा कोणीच नाही. नंदूभाऊ चालताय, खाली रेल्वे मालगाड्या रेल्वे ट्रॅक्स या दुसरं काही दिसत नव्हतं. ब्रिजवरून ते चालले होते एकटेच, कोणीच नाही. आणि चालत असताना काय झालं, अचानक नंदूभाऊंच्या खांद्यावर एकदम कोणतरी हात ठेवला. नंदूभाऊ एकदम दचकले, थांबले, मागे वळून पाहिलं, अरे कोणीच नाही. बापरे, असं कसं का आपल्याला भास झाला. थोडीशी त्यांना भीती वाटली. आता संपूर्ण ब्रिजवरती त्यांच्याशिवाय कोणीच नव्हते. आणि तो जो ब्रिज होता, ओव्हरब्रिज म्हणजे दादरा, तो लांबलचक होता खूप. उधना स्टेशनावर तो डायरेक्ट यार्ड ओलांडून लिंबात गावाकडे, तिथं खाली उतरलं का रेल्वेचे क्वार्टर वगैरे होते बस. आणि दादऱ्यावरती तर कोणीच नाही. त्यांनी आजूबाजूला सर्वीकडे पाहिलं, कोणीच नाही. मग कोणी हात ठेवला असेल आपल्या खांद्यावरती, का भास झाला? जाऊ द्या, थोडेसे घाबरले आणि लगेच चालू लागले. तेवढ्यात परत मागे कोणीतरी चालण्याचा आवाज त्यांना आला. चपलांचा आवाज होता, कोणीतरी हळूहळू हळू चालत होतं. अरे कोण चालतोय? ते थांबले. आता पावलांचा आवाज त्यांच्या पाठीमागे पण थांबला आणि पावलांचा आवाज जो चालत येत होता तो नेमका त्यांच्या पाठीमागे थांबला. त्यांना वाटलं कोणीतरी आलं, कोणाशी. आणि त्या क्षणी त्यांच्या खांद्यावर परत एक वजनदार हात पडला. एकदम इतका वजनदार होता की एकदम ते झुकले. त्यांना असं आपण पडतो का काय. आणि पटकन ते वळून मागे बघितलं तर कोणीच नाही. बापरे, एवढ्याला मात्र नंदुबांना एकदम घाबरलेत, काटे आले अंगाला. काय करणार, बापरे हे काय, कोणच नाही. पहिल्यांदा आवाज, पहिल्यांदा खांद्यावर हात ठेवला, नंतर पावलांचा आवाज आला आणि आता एकदम वजनदार हात. घाबरून इकडे तिकडे पाहिलं, कोणीच नाही. बापरे. मग भरभर भरभर ते चालायला लागले. आता ते भरभर चालायला लागले तर मागून सुद्धा कोणीतरी पावलांचा आवाज यायला लागला आणि तो बी जोरात यायला लागला. मग हे पळत सुटले. मागचं कोणीतरी त्यांच्या मागेच पळत होतं. आता यांची हिंमत नाही मागे वळून बघण्याची. तसेच पळत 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 आले, खाली दादरा उतरले. दादरा उतरल्यावर पूर्ण रेल्वे क्वार्टर होता आणि त्या क्वार्टरमधून असं होतं की रांगबण घर होते आणि त्याच्यामध्ये क्वार्टरच्या दोन घरांच्यामधून एक पावलवाट होती. पावलवाटेने पुढे गेलं का एका ठिकाणी असं रस्ता होता. तर रस्त्यातून कोणी वाहनं सायकली जाऊ नको म्हणून लोकांनी काय केलं, तर रेल्वेच्या ज्या लोखंडी मोठमोठ्या पट्ट्या असतात त्या पट्ट्या काढून दिल्या त्या. म्हणजे एकाडेला एक दोनच अशा जागा होत्या की त्या दोघा जागेतून एक एकच माणूस पास होईल बस. मग तिथून ते पास व्हायला लागले. ते पास होतात कोणीतरी त्यांच्या हात मागे घट्ट पकडला. तिथं अंधार होता. बापरे, ते ओरडले, मागे बघतात कोणीच नाही आणि हात असा लांब ताणला जातोय. बापरे, नंदुभाई एकदम थरथर कापायला लागले. अरे कोण आहे, कोण आहे, सोड सोड मला सोड. आणि हसण्याचा आवाज आला. आता तिथं अंधार होता आणि हसण्याचा आवाज, एका हातात छत्री, त्यांनी ती छत्री मारली त्यांच्या हातावरती. हात असं जसे लांब धरलेला होता, त्यांनी अशी जोरात छत्री मारली आणि त्या क्षणी हात कोणतरी सोडून दिला. ते घाबरले की अंधारात होता आणि दिसलं तर थोडंफार तरी दिसायला होतं, कारण अंधार जरी असला तरी पाऊलवाट दिसत होती, त्या पटरी उभ्या केलेल्या पट्ट्या दिसत होत्या, मोठमोठ्या जाड भिंत दिसत होती. आणि मग माणूस कसं काय दिसला नाही. त्यांच्या अंगावर एकदम शहारे आले. लगेच ते कसे तरी त्या दोन लोखंडी पट्ट्यांच्यामधून कसं तरी ते त्यांनी पार केलं, पुढे आले. पुढे येताच मुसळधार पाऊस सुरू झाला एकदम. बापरे, एवढं बरं नंदुबाईंच्या हातात छत्री होती, त्यांनी पटकन छत्री उघडली आणि बस ते पुढे पळतच सुटले. पुढे आले. पुढे आल्यानंतर मग मुरमाचा रस्ता लागला. मुरमाच्या रस्त्याने ते पुढे जाऊ लागले. त्यांनी पळणं कमी केलं नाही, संपूर्ण रस्ता शांत होता, कारण त्यावेळेला एवढी वस्ती नव्हती, दूर दूर घर होते. आणि मुरमाचा रस्ता धरून पुढे गेलं, लगेच पहिली नियर लागली. ती नियर त्यांनी ओलांडली, म्हणजे पाटाची चारी ती ओलांडली. पुढे गेले. पुढे गेल्यानंतर त्या ठिकाणी दुकानं वगैरे होते काही थोडेफार, बाजार भरायचा, हातगाड्या वगैरे काहीच नव्हतं. त्यावेळेला रात्र होऊन गेली होती ना, खूप शांत वातावरण, सुमसाम आणि पावसाचे दिवस, कोणीच नाही.
ते पळत पळत आले. आता दोन नेर ओलांडल्यानंतर पुढच्या भागात आले आणि तिथंच त्यांची गल्ली लागली. आता ही मुरमाची रस्ता होता, पुढे त्यांच्या गल्लीत एकदम चिखल. आता चिखलातून कसं जायचं? तर त्यांची नेहमीची पद्धत, त्यांनी पटकन, पाऊस चालू होता, छत्री एका हातात धरली, पॅन्ट गुडघ्यापर्यंत ओढ, दोघं पायातली पॅन्ट गुडघ्यापर्यंत वर खेचली आणि हातात चप्पल घेतली आणि ते जाऊ लागले. आता पाट्याची घरं, अरुंद गल्ल्या आणि संपूर्ण चिखल, गुडघ्या इतकं चिखल. नेहमीची सवय, चिखलातून पडता पण येत नाही. हा, ते तरी पटापट पटापट ते चिखलातून पाय काढत जात होते. पण ती गल्ली एवढी लांब होती की त्यांच्या घर एकदम शेवटच्या टोकाला होता. आता शेवटच्या टोकाला आणि एवढं गल्ली पार करायची आणि मुसळधार पाऊस चालू, हातात छत्री, एका हातात चप्पल, चालताय, पडता पण येत नाही आणि अंगावर एकदम काटे आलेले, एकदम घाबरलेच होते की कोणी आपला हात ठेवला, तिथं हात धरला, बापरे कोणी मागे येत नाही. आजूबाजूला पाहिलं, संपूर्ण पाट्यांचे घरं, काही तो एक दोन पक्के पण होते मध्ये आणि रस्ता धरून खंबे होते इलेक्ट्रिकचे, पण लाईट मात्र कोणाचाच नव्हता. आणि रात्र खूप होऊन गेली होती, त्याच्यामुळे घरातले जे लोक होते त्यांनी बाहेर लाईट असायच्या प्रत्येकाच्या, ते सुद्धा बंद होते. दूर मात्र शेवटच्या टोकाला त्यांचं घर होता. त्या जो दरवाजाजवळ लाईट होता तो मात्र चालू होता. त्यांना हास्य वाटले, समोर आपलं घर दिसतोय आणि आपल्याच घराची लाईट चालू आहे, फक्त कोणाच्याच नाही. बस आजूबाजूला अंधार, पाऊस चालू मुसळधार, विजांचा लक्क प्रकाश पडला का तेवढंच त्यांना समोर दिसायचं, कोणीच नाही गल्लीत. आणि एवढा चिखल, त्या चिखलामध्ये कुत्रंसुद्धा नाही, बाहेर माणसंही नाही. आता 12 वाजता ते निघाले, आता 12:15 तर होऊन गेले असतील. ते पाय ओढत ओढत चालले आणि अचानक पाठीमागून कोणीतरी झपझप त्या चिखलातून येतोय असा आवाज आला त्यांना. बापरे, ते एकदम दचकले आणि थोडंसं वाटलं की चला कोणीतरी मागून येत असेल तर आपल्याला सोबतून येईल. मागे वळून पाहिलं तर कोणीच नाही. अरे, आणि मागून जो कोणी येत होतं तो आवाज पण एकदम थांबला. परत ते चालू लागले. परत चालताना चिखलामध्ये यांचे पाय जोरजोराने ते ओढत होते आणि ते चिखलामध्ये यांच्या पायांचा जो आवाज येत होता ना, तसाच आवाज मागून जोरात यायला लागला. ते परत थांबले. त्यांना वाटलं काय रात्रीची वेळी आपला प्रतिध्वनी तर येत नसेल मागून पायाचा, कारण आपण थांबतो बरं आवाज थांबतो. मागे वळून पाहिलं, कोणीच नाही. आता नंदुभाऊंच्या अंगावर एकदम काटे झाले होते आणि घाबरले पण ते. आता काय करायचं? त्यांना एकदम आठवण आली, बापरे आपण मच्छी खाऊन आलेलो आहे, दारू पिलेली आहे, म्हणून आपल्या पाठीमागे भूत नाही लागला, बापरे. असा मनात विचार येता बरोबर त्यांना अंगाला एकदम कंप सुटला ना. तसेच चिखलात गुडघे इतकं चिखलामध्ये ते भर भर भरभर पाय ओढत चालू लागले. चिखलाचा आवाज, पाठीमागून बी जोरात आवाज आणि अचानक पुन्हा त्यांच्या पाठीवर कोणतरी हात ठेवला. हो बापरे, ते दचकले.
मागे वळून पाहिलं तर एकदम काळी भोर आकृती अंधाऱ्यात, आणि तो माणूस हसत होता, यांच्यापेक्षा उंच. आणि ते पाड, बापरे, ते एकदम घाबरले. त्यांनी त्यांच्या हात जोरात झटकला आणि पुढे चालायला लागले. थोडंसं त्यांना दिसत होतं समोर आपलं घर आहे, लाईट चालू आहे, आणि किती 20-25 आता घर ओलांडायचे आणि मग आपलं घर लागतोय. तोपर्यंत काही पडता पण येत नव्हतं ना, खाली चिखलच होता. आणि अचानक ते जोरात निघताय, चालताय, पाठीमागून जी व्यक्ती होती काळी भोर आकृती, ती जोरजोरात हसू लागली. यांना अजून वाटला कोणच ना. तेवढ्यात मागे वळून पाहिलं आणि वीज चमकली. वीज चमकता बघता बरोबर एकदम फक्त काळी आकृती. अरे बापरे, वीज चमकला तर कोणी दिसायला पण तो चेहरा, नुसतं काळी काळी आकृती आणि ते हसते. बापरे, घाबरले. नंतर परत वळले आणि आपल्या घराकडे जोरात निघू लागले. पाय ओढत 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 चिखलात, आणि अचानक चिखलातून कोणीतरी त्यांचे एक पाय पकडला आणि जोरात घट्ट धरून ठेवला मुठीमध्ये. मोठा पंजा होता आणि त्यांचा पाय घट्ट पकडला. बापरे, घाबरले आणि पाय जोरजोरात ताणू लागले. एक पाय रोवून त्यांनी छत्री हातात, पाऊस चालू आहे, त्यांनी तरीसुद्धा काय करायचं आता. मागे वळून पाहिलं तर ती काळी आकृती अजून जवळ आली होती. चिखलात कोणतरी आपला पाय धरलेला आहे. बापरे, त्यांचं तोंडातून आवाज निघत होता, काय करा. ते घाबरले. त्यांनी जोरात पाय खेचण्याचा प्रयत्न केला, पण खालचा जो पंजा होता त्यांनी त्यांचे पाय असा धरला होता, त्यांनी लगेच भाऊंचा दुसरा पाय पण पकडला. सुधीर भाऊंना समजलं की आपले दोन्ही पाय कोणीतरी पकडलेले आहे, दोघं हात दोघं पंजामध्ये, आणि इतके घट्ट पकडले होते की सुधीर भाऊ जागच्या हलता येत नव्हतं, चिखल. मग सुधीर भाऊ एकदम ओरडायला लागले, वाचवा वाचवा वाचवा. आणि त्या क्षणी इतक्या जोरात सुधीर भाऊंना झटका बसला, त्यांची छत्री हवेत उडाली, चप्पलही पडून गेली आणि एकदम कमरे इतके चिखलात घुसले ते फक्त. आणि एवढं चिखल होतं की छातीपेक्षा वरती फक्त त्यांचं अंग दिसत होता, दोघं हात वरती चिखलात. ते चिखलात असे जोरजोरात हात मारू लागले, फटाफटा फटाफटा मोठमोठे ओरडू लागले, वाचवा वाचवा वाचवा. आणि पाठीमागचा माणूस आला, त्या काळ्या आकृतीने त्यांना एकदम जोरात चिखलात ढकलला, त्यांचं एकदम तोंड चिखलात पडलं, हात पण त्यांनी कसे तरी चिखलात उमलला आणि कमरीतकं कसं काय आपण फसलो खाली खाली गाऱ्यामध्ये. आणि कमरीतकं चिखलात आपण गेलो कसं, इथं तर गुडघ्याच्या वरती चिखल नाही आहे आणि आपण कमरी इतकं चिखलात घुसून गेलो आणि वरती पुन्हा आलो तर फक्त छातीपासून वरती आपण चिखलात आहे. बापरे. आणि संपूर्ण तोंड वगैरे सर्व चिखलाचे भरलेलं. कसं तरी त्यांनी पाऊस चालू होता, छत्री पडूनच गेली आणि इतका मुसळधार पावसामध्ये हाताने तो चिखल वगैरे डोळ्यातून हे केला. फक्त समुद्र मोठ्याने ओरडायला लागले, वाचवा वाचवा.
आणि नंदुभाऊंच्या घराचा दरवाजा एकदम उघडला, कारण त्यांचे वडील भाऊ जागेच होते, त्यांची वाट पाहत होते. आणि ते बाहेर आले बॅटरी घेऊन. त्यांनी एकदम बॅटरीच्या उजेड यांच्या अंगावर टाकला. यांनी बाजूला पाहिलं, काळा माणसाने मात्र त्यांना पाठीमागून खांदे पक्के धरले होते आणि तो जोरात चिखलात त्यांना दाबत होता. आणि खाली कोणतरी पाय घट्ट पकडले तर तो अजून खेचण्याचा प्रयत्न करत होता. एक जीवाच्या आकांताने एकदम आरोळी मारली, वाचवा वाचवा. बापरे, त्यांची ती परिस्थिती बघताच त्यांचे भाऊ आणि वडील बॅटरी घेऊन जोरात पडतं झाले चिखलामध्ये. आता ते बॅटरीच्या उजेड पडता बरोबर ती काळी आकृतीने त्यांच्या खांद्यावरचे हात सोडून दिले, खालचे पाय बी सुटले. ते दोघं पडत आले आणि अरे हा एवढा कसं काय जमिनीत घुसलेला चिखलात कसं काय तू का? यांना असं वाटलं की नंदुभाऊ चिखलात पडलेले. त्यांनी पटकन त्यांचे खांदा धरले आणि ओढलं, एकदम खेचता बरोबर एकदम उभे राहिले ते. ते पटकन घाबरून पुढे आले आणि तो इथं खूप मोठा खड्डा आहे. मग कोणते पाय पकडून जोरात खेचलं कमरे इतका. हा, त्यांचे भाऊ आणि वडील ते चिखलात पुढे जाऊ लागले, तर त्यांनी दोघांना ठेवलं, नाही जाऊ नका जाऊ नका, गड्ड्यामध्ये मला कोणीतरी खेचलं होतं. बस मग त्यांनी काय केलं, ते सोडलं. फक्त नंदुभाऊंना कसं तरी पकडलं, पुढे आले. पण त्यांची छत्री पडलेली होती चिखलात जाऊन त्यांच्या भावाने ती छत्री उचलली, बॅटरीच्या उजेड होताच. चप्पल आता त्या गाऱ्या चिखलामध्ये काय तिथं चप्पल शोधणार, सोडून दिला. तसंच नंदुभाऊंना घेऊन घरी आले. दरवाजा जवळ घरातले लोक बी बाहेर आले होते. घरातले लाईट वगैरे लावले, ते बघतात पूर्ण अंग त्यांच्या चिखलाने भरलेलं. त्यांनी त्यांच्या अंग वगैरे पाणी बाहेर बादल्या असाच्याच पटकन पुढच्या खोलीतल्या बादल्या बाहेर आणल्या, सर्वांनी हातपाय धुतले, मध्ये नेलं. मग नंदूने सांगितलं की असं झालं, कसं काय झालं? वडील बोलले, खरंच तू मच्छी पार्टी केली, दारू पिलेला आहे बघ, दारू पिला का नाही तो? हो, मी थोडीशी दारू घेतली, जास्त नाही, थोडीशी का तू दारू पिलेला आहे, मच्छी खाल्लेली आहे आणि तू आला. नशीब की अजून जर पुढचं या गलीच्या अगदी पहिल्याच टोकाला जर तुला असं पकडलं असतं तर कोण वाचवायला आलं असतं? आणि ते खरंच होतं. बस नंदूभाऊ एवढे घाबरले. मग रात्रभर त्यांना झोप आली नाही. त्यांनी बाहेरच्या लाईटी चालू ठेवल्या की काय सांगतो होतं, एक ते कोण होतं, भूत होते का काय होते ते येऊन गेले तर घरापर्यंत. बापरे. बस त्या दिवसानंतर मात्र नंदूभाऊ संध्याकाळी 8-9 वाजेशी दुकानातून निघून यायचे, रात्री थांबायचेच नाही. 11 वाजे होते म्हणजे काम असेल ना, मी रविवारी तर येतोच, दर रविवारी काम करतो ना, बस मी रात्री 9 नंतर थांबणार नाही बा, भले सकाळी अजून लवकर येईल, परंतु रात्री 9च्या आत मला घरी जावं लागतो, कारण संपूर्ण चिखलाचा रस्ता आहे. आणि खरंच उदना यार्ड म्हणतात त्याला, लिंबायत गाव, त्या एरियात त्यावेळेला असा चिखल राहायचा, दिपळी संपून द्यायची, संपूर्ण गारा आणि चिखल.
आता त्या भागात एकदम पक्के रस्ते होऊन गेलेले आहे, घरंसुद्धा पक्के झालेले आहेत, मोठमोठ्या बिल्डिंगा झालेल्या आहेत. पण त्या काळात नंदुभाऊंवरती तो जो प्रसंग आला होता ते अजूनही ते विसरलेलं नाही. त्यानंतर मात्र त्यांनी काळजी घेतली, रात्रीच्या वेळेला कुठं जायचे नाही, मच्छी मटण खाल्लेलं असेल तर अजिबात जायचे नाही. मित्र, नंदुभाऊ मोठ्या संकटातून वाचले. असे बी काही अनुभव येतात की चिखलामध्ये सुद्धा भुताटकी असते. कोण होतं ते ज्याने नंदुभाऊंचे दोन पाय पकडले होते आणि मध्ये खेचलं होतं, आणि ती आकृती वेगळीच होती, काळी आकृती, त्याचे पाठलाग करणारी, तिथं स्टेशनापासूनच पाठलाग करत होती. त्या संकटातून ते वाचलेत. बरं तर मित्रांनो, अशीच एखादी कथा घेऊन परत येईल. तोपर्यंत गोड बाय.